माझ्या सबस्क्रायबरने मला कमेंट केली होती की भुंडीस हा मराठी मूवी जो आहे रिलीज झाला होता, त्याच्या बॉक्स ऑफिस कलेक्शनवरती व्हिडिओ बनवा. तर भुंडीस या मूवीचे थोडेफार कलेक्शन मी शोधल्यानंतर एक दोन ठिकाणी मला मूवीचे कलेक्शन भेटले आणि मूवीचे जे अपडेट आहे त्यानुसार या मूवीने 17-18 लाख रुपयांची कमाई जी आहे ती केलेली आहे. सध्याही काही काही थिएटर्समध्ये हा मूवी चालू आहे महाराष्ट्रामध्ये आणि नक्कीच आणखी थोडीफार कमाई करेल, परंतु मूवीचे बजेट तर नक्कीच एवढे कमी नसेल, 17-18 लाख रुपयामध्ये त्यांचे बजेट निघून जाईल. त्यामुळं हा मूवी जो आहे सुपर फ्लॉप झालेला आहे मी असंच म्हणेल, कारण 17-18 लाख रुपये म्हणजे काहीच नाहीत बघा एखाद्या मराठी चित्रपटासाठी देखील, कारण की कोटीने खर्च लागतो चित्रपट तयार करायचा म्हणलं तर, आणि लाखांमध्ये तर काही होणारच नाही. आणि थोडीफार जर नाच घुमाची अपडेट द्यायला गेलं तर 25 कोटीच्या घरात कमाई केलेली आहे आणि हीच कमाई दुसरं Juna फर्निचरची जवळपास 13 कोटीच्या घरात गेलेली आहे. यासारखे व्हिडिओ जर बघायचे असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.